हाय दोस्तो, welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाइम आलेला असाल तर हाय, मी आहे तुमची दोस्त मृण्मयी. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर माझे काही Monthly Favourites शेअर करणार आहे. मग ते makeup products, skin care products, hair care किंवा मग मला काही ॲप्स आवडले असतील, काही व्हिडिओज, काही सिरीज, काही मूवीज, हे जे सगळं आहे, फूडशी रिलेटेड पण काही आयटम्स आहेत. सो हे सगळं काही मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर जर तुम्ही इंटरेस्टेड असाल then please keep on watching. आणि I guess आता without wasting any time let just get started. ज्याच्यामध्ये जास्त गोष्टी आहेत त्या कॅटेगरीपासून सुरू करूया, म्हणजे makeup, skin care, hair care, कारण की याच गोष्टी जास्त आहेत माझ्या या लिस्टमध्ये. तर सगळ्यात पहिले जे, बाय the way me makeup products सगळं घेऊन पण आली याच्यामध्ये. सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये मी म्हणजे या मंथमध्ये काय गेल्या 2 महिन्यांपासून ऑब्सेस्ड आहे याच्यासोबत, आणि ती आहे हे अर्थ रिदमचं लिप चीक टिंट. आणि हे तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट खाली झालेलं आहे, काहीच नाही आहे याच्यामध्ये राहिलेलं. इतकं मी यूज केलं. आणि मी जेव्हा अशी इकडे तिकडे जायची, थोडंसं ग्रोसरी शॉपिंग किंवा कुठे फ्रेंड बरोबर किंवा जिममध्ये वगैरे जर लावायचं असेल तर हे लावून मी जात होती. मी तुम्हाला लावून दाखवते. एक डॉट घेतला, याच्या कलरपेक्षा हा जो ग्लो प्रोव्हाइड करतं, ओ my God, बघताय ग्लो, इतका इन्स्टंट ग्लो प्रोव्हाइड करतं. सो 2 in 1 सारखं काम करतं, म्हणजे हायलायटर आणि ब्लश सारखं काम करतं आणि म्हणून हे एव्हरीडेसाठी एकदम परफेक्ट आहे. मी तर लिटरली ऑब्सेस्ड होती. माझ्याकडे 2 आहेत, एक माझ्या बॅगमध्ये राहायचं, एक घरी राहायचं. मी इतकी जास्त हे मला आवडलं या महिन्यामध्ये. सो हे पहिली गोष्ट आहे, पहिलं प्रॉडक्ट आहे जे मी टॅग लिस्टमध्ये टॅग करून देणार, सो तुम्ही तिथून चेक करू शकता. नेक्स्ट प्रॉडक्ट दाखवताना त्याची हालत बघून मलाच थोडासा शॉक बसलेला आहे की ही काय हालत केली आहे मी, आणि त्यालाच ते डिफाईन करतं, म्हणजे ते सेल्फ एक्सप्लेन करतं की हे किती मी यूज केलं आहे. बट हे आहे लॉरियल पॅरिसचं इन्फॅलिबल 24 hour serum foundation. याच्यामध्ये 1% हायलुरॉनिक ॲसिड आहे आणि याची हालत बघा, कारण की मी हे लिटरली सगळीकडे यूज केलेलं आहे. मग मला लाईट मेकअप करायचं असो किंवा मला एकदम हाय कव्हरेज मेकअप करायचं असेल, मी हे फाउंडेशन खूपदा यूज केलं आहे. इनफॅक्ट मी हे फाउंडेशन विकत घ्यायला माझ्या फ्रेंड्सला, माझ्या कझिन्सला सुद्धा इन्फ्लुएन्स केला आहे. तर हे इतकं चांगलं फाउंडेशन आहे. आणि बाय the way माझा याचा शेड आहे 45 मीडियम आणि एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट शेड आहे माझ्या स्किन टोनसाठी. सो जर तुम्ही माझ्या स्किन टोनचे असाल तर तुम्ही हा शेड ट्राय करू शकता. बट तुम्हाला हे अप्लाय करताना ना ब्रशची गरज आहे ना ब्लेंडरची गरज आहे, काहीच गरज नाही आहे. तुम्ही लिटरली असं सीरमसारखं हाताने लावू शकता, मॉइश्चरायझरसारखं हात धुवून लावा ते, पण इतकं इझी टू यूज आणि इतकं लाईट वेट, एव्हरीडेसाठी परफेक्ट, परफेक्ट, परफेक्ट. आणि खूप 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 अमेझिंग प्रॉडक्ट आहे. प्राइस थोडीशी जास्त आहे, 800-900 रुपयापर्यंत तुम्हाला हे मिळतं, बट ट्रस्ट मी, हे तेवढे पैसे वर्थ आहेत याचे देणं. सो येस, हे होतं माझं next favourite product. Rollers use करते आणि रोलर्समधले केस कोण काढणार? मीच, जेव्हा महत्त्वाचं शूट असतं तेव्हा. आपलं नेक्स्ट मंथली फेवरेट प्रॉडक्ट आहे हे. हे आहे मिस्टर DIYचे हेअर रोलर्स आणि हे असं 3 सायझेसमध्ये येतं, स्मॉल, मीडियम आणि लार्ज. आणि असे 3 पॅक्स आहेत त्याचे, 1, 2, 3 असे 3 आहेत, हो 3. सो टोटल तुम्हाला 9 रोलर्स मिळतात त्याच्यामध्ये. हे मी 200 रुपीजच्या आतमध्येच घेतलेलं आहे आणि काय मस्त व्हॉल्यूम प्रोव्हाइड करत आहे. ओ my God. Blow dry केल्यानंतर हे यूज करणं आता माझ्या हेअर केअर रुटीनमधला, हेअर स्टायलिंग रुटीनमधला एकदम महत्त्वाची स्टेप बनलेला आहे, कारण की इतकं सुंदर व्हॉल्यूम देतं हे आणि इतकी छान तो बाउन्सीनेस आणतो तुमच्या केसांमध्ये. लिटरली असं वाटतं की तुम्ही सॅलॉनमधून जाऊन ब्लो ड्राय करून आलेले आहात. सो कर्टन बँड्स ज्यांचे आहेत त्यांच्यासाठी तर हे एकदम मस्त आहे. सो हे एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. DIY प्रत्येकांच्याच ऑलमोस्ट शहरामध्ये आहे आता, तर तुम्ही जाऊन तिथे ट्राय करू शकता. तिथे जाऊन ट्राय करू शकता म्हणजे तिथे जाऊन विकत घेऊन घरी येऊन ट्राय करा, तिथे नका ट्राय करू. पण याच्यासोबत तुम्हाला काही क्लिप्स वगैरे नाही मिळत, ते तुम्हाला घ्यावं लागेल. पण हे फक्त रोलर्स मिळतात आणि 200 रुपयांमध्ये तुम्हाला इतके छान रोलर्स मिळत आहेत, तर अजून काय पाहिजे तुम्हाला? वेल, या कॅटेगरीमधलं लास्ट प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. लास्ट ब्रँड दाखवत आहे, प्रॉडक्ट्स कारण आपल्याकडे 2 आहेत. तर ब्रँड आहे मृचा ब्युटी. ऑफकोर्स मृचा ब्युटी तर यायलाच पाहिजे, कारण की मी ऑब्सेस्ड आहे मृचा ब्युटीसोबत. मी सगळ्यात पहिले तुम्हाला सांगते की मी हे जे प्रॉडक्ट्स आहेत ते एव्हरी सिंगल डे यूज करते. जसं मी हे अर्थ रिदमचं टिंट यूज करते, तसंच हे 2 प्रॉडक्ट्स, हे 3 प्रॉडक्ट्स मी रोज यूज करते आहे. सगळ्यात पहिले त्यांचे हे 2 लिप मेल्ट्स, लिप मेल्ट्स नाही, लिप लश इंक मार्कर्स, काय बोलते, लश इंक मार्कर्स आहेत. आणि हे 2 शेड्स इतके सुंदर शेड्स आहेत. पहिल्या शेडचं नाव आहे नो कॅप. हा थोडासा ब्राऊन शेड आहे ज्याने मी आउटलाईन करत असते माझे लिप्स. आणि त्याच्यानंतर फिल करण्यासाठी मी हा 8 नावाचा शेड आहे तो यूज करते. सुंदर पिंक कलर आहे हा. सो हा आहे, हे आहेत ते 2 लश इंक मार्कर्स. आणि हे मार्कर्स आहेत, हे कुठेच जात नाही, एकदम मस्त स्टेन करतं हे तुमच्या लिप्सवरती. सो दिवस दिवसभर पण हे टिकतं. तर येस, हे मी ऑलमोस्ट नाही, एव्हरी डेच यूज करते. आता पण मी हे यूज केलेलं आहे, लिप लाईन केले आणि फिल पण केले या दोन्ही सोबत. आणि नंतर मी एव्हरीडेसाठी हे याच्यावरती एखादा लिप ग्लॉस लावते किंवा लिप बाम सुद्धा लावू शकता तुम्ही, एकदम ट्रान्सपॅरंट आणि खूप सुंदर लिप कॉम्बो तयार होतो. Then माझ्याकडे एक प्रॉडक्ट आहे, त्यांनी रिसेंटली त्यांचे लिप मेल्ट्स लॉन्च केलेले आहेत. रिसेंटली नाही, महिने झाले त्याला. सो त्याच्यामधला एक, 2 शेड्स ॲक्च्युली, बट त्याच्यातला एक मला तुम्हाला दाखवायचा आहे. एक एव्हरीडेसाठी चांगला आहे, एक असा ओकेजनसाठी चांगलं तुम्ही मेकअप केलेलं असेल, कुठे फंक्शनला जायचं आहे त्याच्यासाठी चांगला आहे. सो हा आहे तो शेड. हे आहे पहिले तर लिप मेल्ट आणि त्याचा शेड आहे ब्रॅट्स बेरी, जो मी आता वेअर केलेला आहे. ओ my God, तुम्हाला इथे लावून दाखवते. खूप सुंदर दिसतो. हे जे लिप मार्कर्स आहेत हे दोन, ह्याच्या व्यतिरिक्त फक्त हा एकटा जरी लावला ना तरीही सुंदर दिसतो. रात्रीच्या वेळेस लावायला तर मला खूप आवडतं हे, जेव्हा मी रात्रीची बाहेर पडते तेव्हा, कारण की इतका सुंदर तो शाईन देतो आणि असं मस्त बेरी कलर येतो माझ्या लिप्सवरती, जो मला खूप आवडतो. त्याच्यासोबत यांचा फेरीलिशियस हा जो शेड आहे तो एव्हरीडेसाठी परफेक्ट एकदम सुंदर पिंक शेड आहे. आणि दोस्तो, याच्यासोबत आपली जी पहिली कॅटेगरी आहे ती समाप्त झालेली आहे. दुसरी कॅटेगरी आहे movies, shows, YouTube videos, basically content कुठलं मला आवडलं. सगळ्यात पहिलं सरप्राइझिंगली एक नेटफ्लिक्स सिरीज मी ऑलमोस्ट नाही संपवून टाकली आहे. आणि खूप लोक मला बोलतील हे काय आता काय सांगतेस तू ही सिरीज, पण येस मी आता बघायला सुरुवात केली होती एका महिन्याआधी. त्याचं नाव आहे गॉसिप गर्ल आणि येस मी ती संपवली आहे. छान आहे, असं हायस्कूलवाल्या लोकांसाठी, मुला-मुलींसाठी चांगली सिरीज आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि मला तर आवडली, ठीक होती, चांगली होती. तर येस, तसं या सीझनमध्ये, हा जो सीझन आहे विंटर फॉल वगैरेचा जो सीझन आहे त्याच्यामध्ये लोक गिलमोर गर्ल्स बघायला प्रेफर करतात, तशा टाईपच्या सिरीज बघायला प्रेफर करतात. बट मी तुम्हाला सांगते, जर बघितली नसेल तर बघू शकता. टाइमपास मस्त सिरीज आहे, तुमचा टाइमपास होणार एकदम. असं त्याच्यामध्ये दिमाग लावून बघायची अशी सिरीज नाही आवडत मला. मला थोडंसं रॉमकॉम आवडतं, कॉमेडी आवडते, असं लाईफस्टाईल असं दाखवण्यावाली सिरीज आवडते. सो तशी ही पण सिरीज होती, त्याच्यामुळे मला ती आवडली. आणि नेक्स्ट एक मूवी मी सांगणार आहे जो मला खूप आवडला. तुम्ही शैतान मूवी बघितला असेल तर तो गुजराती मूवीचा रिमेक होता हिंदीमध्ये. तर त्या गुजराती मूवीचं नाव होतं वश. तर त्या गुजराती मूवीचा सेकंड पार्ट आला होता वश 2 आणि तो रिलीज झाला होता I guess मागच्या की त्याच्या आधीच्या महिन्यामध्ये आणि तो मी बघायला गेली होती. मस्त मूवी आहे, तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. नेटफ्लिक्सवरती तो आलेला आहे, तर तुम्ही ती मूवी जाऊन बघू शकता. छान मूवी आहे. आणि एवढंच होतं माझं कॉन्टेंटच्या बद्दल. मी इतकं कॉन्टेंट सध्या कन्झ्युम नाही केलं आहे. यूट्यूब तर ऑफकोर्स बघतेच आहे, बट असं काही नवीन डिस्कवरी नाही केली आहे मी यूट्यूबमध्ये कुठल्या क्रिएटरची. जे माझे जुने होते तेच ते बघते आहे मी. सो त्यांच्यासोबत म्हणजे त्याचं काही रेकमेंडेशन नाही आहे माझ्याकडे तुमच्यासाठी. बट येस, लास्टली फूडचे दोन आयटम्स आहेत, दोन गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत, ज्याच्यासोबत मी ऑब्सेस्ड होती. एक तर प्रोटीन बार हे मॅक्स प्रोटीनची ही आमंडवाली. ओ my God दोस्तो, काय मस्त प्रोटीन बार आहे ही. मला जेवणानंतर गोड पाहिजेच असतं, त्याच्याशिवाय माझं असं जेवण अधुरं अधुरं वाटतं मला. बट मला गोड कमी पण करायचं आहे आणि असं नाही आहे की या प्रोटीन बारमध्ये शुगर नाही आहे, त्याच्यात पण शुगर आहे, बट थोडंसं गिल्ट तर नाही आहे ॲटलिस्ट. सो जर तुम्हाला गिल्ट नाही पाहिजे असेल तरी तुम्हाला गोड खायचं असेल, तुम्ही ती प्रोटीन बार ट्राय करू शकता. मस्त प्रोटीन बार आहे, मला खूप आवडते आणि मी ती एका वन गोमध्ये वन खाऊ शकते. सो इतकी मला ती आवडते. नेक्स्ट, मला ऑफिस आहे माझं, तर थोडंसं चटर-बटर खायला आवडतं ऑफिस आवर्समध्ये आणि तेव्हा म्हणजे मला अगेन थोडंसं हेल्दी पाहिजे होतं ऑप्शन, चिप्स, कुरकुरे ह्या गोष्टीच्या व्यतिरिक्त, आणि म्हणून मी एक खाखरा डिस्कवर केला ह्या ब्रँडचा. तर त्याचा पाणीपुरी फ्लेवर एकदम मस्त फ्लेवर आहे, एकदम मस्त खाकरा आहे तो. आणि तो I don't think की तो मैद्याचा वगैरे आहे, ज्वारीच्या पिठाचा आहे वाटतं मला. मी कन्फर्म नाही सांगत, म्हणजे मी एकदम शुअर नाही आहे, बट हा आहे तो खाकरा, तुम्ही जाऊन बघू शकता. मला पाणी सुटत आहे आता पण. खूपच खूप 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 मस्त लागतो. ॲज अ स्नॅक्स तुम्ही ते ट्राय करू शकता, दोन्ही पण, प्रोटीन बार पण आणि हा खाकरा पण. सो स्नॅक्सचे ऑप्शन्स हे होते माझ्याकडे माझे फेवरेट. आणि येस, त्याच्यासोबत माझे सगळे Monthly Favourites संपलेले आहेत. I mean of course त्याच्यामध्ये असतील आणखीन, बट आता जेवढे मी आहे याच्यामध्ये मेन्शन केलेले तेवढे मी तुम्हाला सांगितले. And yes, that's it for today's video. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून मजा आली असेल. जर तसं असेल तर make sure to like, share and subscribe to my channel. आणि आता आपण भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.